प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तर चला आपण पोल सुरू करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार प्रथमेश कांबळे सर, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रथमेश कांबळे सर नमस्कार, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि जो आपण पोल तयार केला आहे त्या प्लीज त्याला उत्तर अवश्य द्या. नमस्कार प्रथमेश कांबळे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय, कोणत्या गावावरून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, तुमचं गाव कोणतं? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आणि तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अहमदनगरमधून बोलताय तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. कसे आहात?
तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नाही अजून. हम्म. अरे बापरे, पुण्यावरून भरपूर जण बोलताय. प्लीज तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. तुकाराम दळवी सर नमस्कार. काय करता सर आपण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मुंबईवरून बरेच जण बोलतायत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मुंबईकरांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हॅलो, प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अवश्य भेट द्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज सपोर्ट, जास्तीत जास्त सपोर्ट करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो. प्रथमेश कांबळे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही खाजगी नोकरी करताय, खास यश मिळाले नाही. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुम्हाला जे हवं आहे ते अवश्य मिळेल. स्वामींवर श्रद्धा ठेवा. जेव्हा तुमच्या नशिबात असेल तेव्हा तुम्हाला खूप छान भेटेल आणि तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला अवश्य भेटणार आहे, ही मी शंभर टक्के गॅरंटी देतो. तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. नमस्कार सर. कसं आहे, खूप कष्ट केल्यानंतर देखील आपल्याला यश मिळत नाही, तर देव परीक्षा पाहत राहतो असं म्हणतात. कारण नमस्कार. तुकाराम दळवी सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर. अहमदनगरमध्ये सर कुठे राहतात तुम्ही? नमस्कार सर, मी पण अहमदनगर जिल्ह्यामधूनच बोलतोय. संगमनेर गाव तुम्हाला माहीत आहे का सर? दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुण्यावरून बोलणारे वाढलेले आहेत. प्लीज पुण्यावरून कोण कोण बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. मुंबईवरून कोण बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि इतर ठिकाणावरून बोलत असाल तरी कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोहित शेळके सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुकाराम दळवी सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही भिंगारला राहतात. नमस्कार सर. माझी आत्या आणि मावशी सुद्धा भिंगारमध्येच राहतात. श्री स्वामी समर्थ सर. रोहित शेळके सर नमस्कार, तुम्ही कुठून बोलताय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना भेटून खूप आनंद झालेला आहे. आज मी स्वामींची एक अनुभव सांगितला होता स्वामींचा. सर तुकाराम दळवी सर, तुम्ही तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्वामींची सेवा अवश्य सुरू करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. रोहित शेळके सर नमस्कार. हस्तपोखरी हस्तपोखरीवरून बोलताय सर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर. हस्तपोखरी नेमके कुठे आले सर? जिल्हा तालुका कोणता आहे सर? रोहित शेळके सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओला फक्त एक लाईक अवश्य करा. रोहित शेळके सर नमस्कार, हस्तपोखरीवरून बोलताय. नमस्कार सर, तुम्ही काय कॉलेज करता की जॉब करता? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोहित शेळके सर जालन्यावरून बोलताय. नमस्कार, कसे आहात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोहित शेळके सर, तुम्ही कॉलेज करताय, कितवीला आहात आता कॉलेजला? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मस्त आहे, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. छान आहेत. कॉलेजला आता कोणत्या इयरला आहात? तेरावीला आहात तुम्ही कॉलेजला. नमस्कार. म्हणजे एफ वायला आहात, सायन्स आर्ट्स की कॉमर्सला आहात तुम्ही? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आर्टला आहात. नमस्कार सर, खूप छान. श्री स्वामी समर्थ. खूप कष्ट करा, आई वडिलांच्या कष्टाचं चीज करा. एक आई वडीलच असतात जे आपल्यासाठी खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात, आपल्याला आयुष्यभर जीव लावतात आणि आई वडिलांशिवाय जगामध्ये असं कोणीही आपल्याला प्रेम करू शकत नाही. आई वडिलांच्या तुलनेत आपल्याला त्यांच्या एवढं प्रेम कोणीही करत नाही. जर तुम्ही माझ्या या वाक्यावर सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि प्लीज आपल्या आईवडिलांना कधीही विसरू नका, त्यांना उलटून बोलू नका, त्यांचं मन कधीही दुखवू नका, हीच माझी विनंती. बरोबर आहे सर. <laughs> कष्ट तर आपल्याला आयुष्यभर करावेच लागणार आहेत, त्याला काही दुमत नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर मग आर्ट्सच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे? पुढे कोणता कोर्स करणार आहात तुम्ही? नमस्कार. रोहित सर नमस्कार. पुढे जाऊन कोणता कोर्स करणार आहात सर तुम्ही? अरे वा सर, तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. एम पी एस सीचा भरपूर अभ्यास करा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामींच्या कृपेने तुम्ही अवश्य M P S C pass होशाल. आणि कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य म्हणजे यूट्यूब चॅनलमध्येच कमेंट करून तुम्ही मला अवश्य सांगशाल की मी M P S C pass झालेलो आहे आणि भरपूर मोठ्या पदावर तुम्ही जाशाल, खूप खूप मोठे होशाल तुम्ही. नमस्कार. फक्त स्वामींचा आणि आईचा आई वडिलांचा आशीर्वाद जर तुमच्या पाठीशी असेल तर खरंच तुम्ही खूप मोठे होशाल. स्वामींचा आणि आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्यावर आहेच. <laughs> Welcome. आणि श्री स्वामी समर्थ सर, खूप कष्ट करा, अभ्यास करा. तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मी स्वामींचरणी एवढाच एवढीच प्रार्थना करतो की स्वामी तुमच्या कष्टाला म्हणजेच तुमच्या मेहनतीला म्हणजे तुमच्या मेहनतीला चांगलं म्हणजे तुम्हाला उदंड यश लाभो ही स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे. कष्ट करा आणि तुमची मेहनत अजिबात वाया जाणार नाही. स्वामींच्या कृपेने तुम्ही खूप मोठे होशाल, कारण तुम्ही खूप प्रामाणिकपणे कष्ट करत आहात सर. नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ.
प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार. पुण्यावरून चव्वेचाळीस टक्के लोक बोलत आहेत, मुंबईवरून तेवीस टक्के लोक बोलत आहेत आणि इतरत्र गावावरून अठ्ठावीस टक्के बावीस टक्के लोक बोलत आहेत. नमस्कार. प्लीज आपण जो पोल केला आहे त्याला अवश्य उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये अवश्य उत्तर सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोहित शेळके सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप मेहनत करा, यशस्वी व्हा. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.